अशी एक पवित्र भूमी जिथे मराठ्यांनी इतिहास कोरला, ती म्हणजे पावनखिंड. शूरवीरांची तपश्चर्या, बलिदान आणि जिव्हाळ्याची गाथा. पावनखिंड ही महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक खिंड आहे, जी पन्हाळगड आणि Vishalgad यांच्यामधील मार्गावर वसलेली आहे. पूर्वी हिला घोडखिंड म्हणत असत, कारण ती इतकी अरुंद आहे की एका वेळी फक्त एक घोडेस्वारच पार जाऊ शकतो. तारीख तेरा फेब्रुवारी सोळाशे साठ. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या तीनशे बांधवांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी आपली छाती पुढे केली. छत्रपती shivaji maharaj पन्हाळगडावर अडकले होते आणि स्वराज्यावर संकट घोंगावत होते. एक योजना आखली गेली. महाराज विशाळगडाकडे निघाले आणि बाजीप्रभूंनी स्वीकारली पावनखिंड थांबवण्याची जबाबदारी. त्यांच्यासमोर होते सिद्धी मसूदचे हजारो सैनिक आणि आपल्याकडे फक्त तीनशे मावळे. बाजीप्रभू लढले. रक्ताच्या थेंबाला थेंब जोडत त्यांनी शत्रूला रोखून धरले. शेवटी तोफांचा आवाज ऐकू आला. विशाळगडावर महाराज पोचले होते आणि बाजीप्रभू आपला शेवटचा श्वास घेत होते. बाजीप्रभूंनी तोफांचा आवाज ऐकून समाधानाने प्राण सोडले. त्यांच्या बलिदानामुळे या खिंडीचे नाव पावनखिंड ठेवण्यात आले आणि तेव्हापासून ही खिंड पावनखिंड म्हणून ओळखली जाते. पावनखिंडीच्या इथे पोचल्यावर पहिल्यांदाच येथे अशा उंच पारावर भगवा कायम फडकताना दिसतो आणि येथून दिसणारा निसर्ग सौंदर्य खूपच अप्रतिम असून पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू अनुभवता येतो. काही पायऱ्या खाली उतरून गेल्यावर आपल्याला ही खिंड पाहता येते. वरून पाहिले असता अशी एखादी खिंड इथे असेल असे मुळीच वाटत नाही.
अशी ही खिंड खूपच अरुंद आहे आणि पावसात इथून वाहणाऱ्या पाण्याने बनलेले वॉटरफॉल्स अशा या घोडखिंडीतून वाट काढत सतत वाहत असतात. तसेच येथे लोखंडी शिडी देखील आहे, त्याने अजून थोडे खालपर्यंत जाता येते, परंतु सेफ्टी पर्पजने पावसाळ्यात ती बंद असते. बरेच लोक ही पन्हाळगड ते पावनखिंड ते Vishalgad असा रेंज ट्रेक करतात. हीच ती खिंड जिथे बाजीप्रभूंच्या शिवस्वराज्य प्रेमाची गुंज अजूनही घुमते. या प्रसंगाचे जरी आपण साक्षीदार नसलो तरी अशी ही खिंड पाहताना ते प्रसंग आठवून अक्षरशः अंगावर काटा येतो. बऱ्याच ठिकाणी असलेले असे हे कोट्स वाचून त्यावेळच्या प्रसंगाची आणि इतिहासाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. ही खिंड केवळ एक भौगोलिक ठिकाण नाही, तर ती मराठ्यांच्या शौर्याची आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी दिलेल्या बलिदानाची साक्ष आहे.